सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रामध्ये आपण संकल्पयुक्त देवीचे जे पाठ केलेले आहे, तर त्या पाठांचे आपले पूर्ण झाल्यानंतर आपल्याला देवीची पूर्णाची अशा प्रकारे आरती ही करायची असते. तर ती आरती कशी करायची आणि यामध्ये किती दिवे घ्यायचे ते आज आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे पुरण आपल्याला एका प्लेटमध्ये अर्धचंद्र या आकारामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये अशा प्रकारे बोटाने 21 होल हे करून घ्यायचे आहे आणि यामध्येच आपल्याला तुपात भिजवलेल्या ह्या ज्या फुलवाती आहे ह्या सर्व ठेवून घ्यायच्या आहे. आपण नवरात्रामध्ये देवीचे संकल्पयुक्त जे पाठ करत असतो, कुणी 7 करो, कुणी 9 करो किंवा 14, 21, तुमची जेवढी इच्छा आहे तेवढी तुम्ही पाठ करू शकता. आणि जेव्हा आपले संकल्पयुक्त पाठ पूर्ण झालेले असतात त्या दिवशी शेवटच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे देवीची पूर्णाची आरती ही करायची असते. यामुळे आपल्याला म्हणजे आपण जे पाठ केले आहे हा संकल्प आपला पूर्ण होत असतो, असं आपल्याला केंद्रात बऱ्याच वेळेस सांगितलं जातं. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण ताट आता तयार करून घेतलेलं आहे आणि आज माझे देवीचे पूर्ण 14 पाठ हे कंप्लीट झालेले आहे. तर या ठिकाणी मी आता ही आरती केलेली आहे, याने देवीची आरती आपल्याला ही करायची आहे. तर अशा प्रकारे आपण आता सर्व प्लेट ही तयार केलेली आहे आणि याची नंतर आपल्याला आरती ही देवीची करून घ्यायची आहे. यानंतर हे जे पुरण आहे हे आपल्याला पूर्ण वाती ह्या म्हणजे जळाल्यानंतर ह्या वाती काढून घ्यायच्या आहे आणि हे जे उरलेलं पुरण आहे हे तुम्ही गाईला खायला देऊ शकता. जर नाही गाईने खाल्लं तर ज्या ठिकाणी तुमचे पाय पडणार नाही त्या ठिकाणी हे आपल्याला टाकायचं असतं. यानंतर ह्या ज्या वाती पूर्ण ह्या जळत नाही तुपात पुरणामध्ये असल्यामुळे, तर ह्या काढून आपल्याला परत यांना थोडंसं तूप टाकून ह्या पूर्ण जळाल्यानंतरच आपल्याला याचं विसर्जन हे करायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या पूर्ण 21 फुलवाती आणि देवीची पुरणाची आरती अशा प्रकारे आपली ही होत असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला असेच स्वामींच्या सेवेशी रिलेटेड जे नवनवीन व्हिडिओ आहे किंवा पूजा आहे आणि कथा आहे ह्या यांचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.